Hello students, welcome back to our YouTube channel Sarika Teacher. Today we are going to learn a new lesson, Chitra varnan from standard fourth. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीचे मराठीचा पाठ क्रमांक चार बघणार आहोत. पाठ क्रमांक चार, चित्रवर्णन. आपल्या Marathi सुलभ भारतीच्या पाठ्यपुस्तकात बघा हे चित्र दिलेलं आहे. इथे चित्र दिसतंय. या चित्राचे वर्णन आपल्याला करायचे आहे. चित्रवर्णन करताना विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम चित्राचे बारकाईने निरीक्षण करायचे आहे. त्याचं आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे. या चित्रातील व्यक्ती काय करत आहेत, ते कोणती कृती करत आहेत, ॲक्शन करत आहेत, ते सांगायचं आहे. चित्रातील वातावरण, वेळ आणि परिस्थिती सांगायचा प्रयत्न केला जातो. चित्रवर्णनामध्ये या सगळ्या बाबींचा समावेश होतो. चला तर मग चित्रवर्णन सुरू करूयात. बघा या चित्रामध्ये हे जे चित्र आहे हे चित्र पाऊस पडत असतानाचे खूप सुंदर असं हे चित्र इथे दिले आहे. रस्त्यावर सगळीकडे पाणीच पाणी साचलेले आपल्याला दिसत आहे. रस्त्याच्या कडेला इथे बघा कौलारू घर आपल्याला दिसत आहे आणि त्या घराच्या छताखाली दोन व्यक्ती थांबलेल्या दिसत आहे. रस्त्यावरून पाणी वाहत आहे आणि त्या पाण्यात एक मुलगा आणि एक मुलगी, हे बघा इथे त्या पाण्यात एक मुलगा आणि एक मुलगी कागदाच्या होड्या सोडताना दिसत आहे. धो धो पडणाऱ्या या मुसळधार पावसामुळे पक्षी बघा, हे इथे तुम्हाला झाडावर पक्षी दिसत आहेत. तर हे पक्षी झाडाच्या फांद झाडाची जी फांदी आहे त्या फांद्याच्या आडोशाला बसलेले दिसत आहे, है ना. तर बघा किती छान दृश्य आहे. इथे एका मुलीने पावसापासून वाचण्यासाठी रेनकोट घातलेला आहे. हे इथे आपल्याला एक मुलगी दिसत आहे रेनकोट घातलेली. शाळेचा गणवेश घातलेला एक मुलगा, त्याच्याकडे रेनकोट व छत्री नसल्यामुळे त्याने बघा काय केले. हा इथे बघा हा मुलगा, तर त्याने त्याचे दप्तरच डोक्यावर घेतले आहे. नंतर त्या मुलाशेजारी बघा एक चष्मा घातलेली व्यक्ती आपल्याला दिसत आहे, हो ना. तर ही चष्मा घातलेली व्यक्ती हाताची घडी घालून वेगाने चालताना दिसत आहे. त्या व्यक्तीकडे आपल्याला रेनकोट छत्री काही दिसत नाही, तर पावसापासून वाचण्यासाठी ती वेगाने पुढे जाताना दिसत आहे. चित्रामध्ये बघा एक शेतकरी दादा सुद्धा आपल्याला दिसत आहेत. त्यांच्या उजव्या हातात काठी आहे आणि पावसापासून वाचण्यासाठी त्याने डोक्यावर एक घोंगडं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांच्यासोबत एक मुलगा आणि मुलगी सुद्धा आपल्याला दिसत आहे या शेतकरी दादासोबत, हो ना. आणि त्या मुलांकडे सुद्धा पावसापासून वाचण्यासाठी रेनकोट छत्री नसल्यामुळे त्यांनी झाडाच्या फांद्या इथे डोक्यावर घेतलेल्या आपल्याला दिसत आहे.
त्यांच्यासोबत आपल्याला काय दिसत आहे? तीन हे इथे बैलसुद्धा दिसत आहेत. नेक्स्ट खाली बघूया. चित्रामध्ये एक गणवेश घातलेला मुलगा आहे की तो काळी छत्री घेऊन, हे इथे आपल्याला दिसत आहे, काळी छत्री घेऊन पावसातून जाताना दिसत आहे. आणि दोन मुली व एक मुलगा शाळेचा गणवेश घालून पावसापासून वाचण्यासाठी रंगीत छत्रीमध्ये, हे बघा या चित्रामध्ये त्यांनी रंगीत छत्रीत ते जात आहे. या चित्रात आपल्याला सगळीकडे पाणीच पाणी दिसत आहे आणि हे चित्र पावसाळ्याचे अतिशय सुंदर असं इथं दृश्य आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण चित्रवर्णनामध्ये या सगळ्या गोष्टींचा चित्रामध्ये जे जे दिसत आहे त्या सगळ्यांचा आपण इथे काय केला आहे, समावेश केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे चित्रवर्णन खूप सोपे असते. यामध्ये आपली भाषा सोपी व स्पष्ट असायला हवी आणि क्रमबद्ध पद्धतीने आपण हे चित्रवर्णन करायला हवे. चित्रात ज्या ज्या गोष्टी दिसतात त्या सगळ्यांचा उल्लेख आपण चित्रवर्णनात आला पाहिजे, की जसं की आपण या चित्रवर्णनामध्ये या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. Okay, I hope you understand it. तेव्हा पुन्हा भेटूयात आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.